घ्या पुढे घ्या. बावधनच्या बेंद्राची नविन खरेदी विकास लोहार बावधन यांची अतिशय सुंदर खरेदी. राहा की उभं का तिथं उभं राहा. हे धरा, आलो योगा योगानं तर.
लवकर ये अबे, चिके हे फोटो काढू एक लागली. बापू या. मालक पुढे.
या चला सर्व. ए
आम्ही खादी घालून बाहेर शर्ट फाटलाय, बटन नाही दोन.
काढलंय, चला जाऊ द्या.
अय, थांब, फोटो काढ की एक बाई.
काढलं की आता किती काढू? दहा पंधरा काढलेत.
काढलं.
हा.
जाऊ दे, हे जाऊ दे. कॅनेलला नाही आपलं.